चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं काळ्या भोर मनगटाच्या ताकदीवर जगायचं हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं थोडीशी मोठी झाल्यानंतर शिवाजींचा पोवाडा ऐकला थोडीशी मोठी झाल्यानंतर मी शिवाजींचा पोवाडा ऐकला स्त्रीवर होणाऱ्या अन्यायावर निदड्या छतीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं निदड्या छतीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं गुन्हा ईव्ही विरुद्ध ज्यावेळी उठाव उठवला त्यावेळी आमच्यावर गुन्हा दाखल केला असा काय आम्ही गुन्हा केला होता काय आंदोलन केली होती चिडचिड झाली होती इथं नेमका प्रॉब्लेम काय झाला होता की इतकी मीडिया किंवा इतकं प्रशासन प्रशासन, प्रशासन आ... सरकारनं विकत घेतला आहे का हा माझा सर्वप्रथम सर्व, सर्व महाराष्ट्रातील जनतेला पहिला मोलाचा प्रश्न आहे <Heights Hagansi> <Settles> गुन्ह्याविरुद्ध उभा राहायचं हे माझ्या सावित्रीनं मला तिसरीच्याच इतिहासात ती शिकवलं होतं गुन्ह्याविरुद्ध उभा राहायचं हे माझ्या सावित्रीनं तिसरीच्याच इतिहासात ती शिकवलं होतं न्यायाविरुद्ध लढण्यासाठी शिक्षण देण्यासाठी तिने त्यावेळी शेणच झेललं होतं त्यावेळी शेना झेल होत लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून तुम्ही आमच्या अहिल्याचा अपमान करत आहे लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून तुम्ही आमच्या अहिल्याचा अपमान करत आहे जिने स्वतःच्या जिने स्वतःच्या हिमतीवर किंवा स्वखर्चानं ज्यावेळी समाजाला जगवलं होतं तिनं अनेक पानपोया अनेक उपक्रम करून तिनं स्वातंत्र्याशी कसं लढायचं हे आम्हाला पिंडीला मिठी मारून दाखवलं होतं त्यावेळी लहान वयातच नऊ वर्षाचा असताना तिथं पिंडीला मिठी मारून दाखवलं पुण्य श्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा प्रशासना वेळी थोडं मोठं झाल्यानंतर थोडं मोठ झाल्यानंतर माटी मोल कवडी मोल मोला किमतीनं आमचं इंग्रज भारतात आल्यानंतर कवडी मोल किमतीनं आमचं शेतमा शेतमाला भाव कवडी मोल किमतीनं दिला होता त्यावेळी बोस्टँड कत्तल बोस्टांची पार्टी आम्ही दहावीतच शिकलो होतो बोस्टँडची कत्तल बोस्टांची पार्टी आम्ही दहावीतच शिकलो होतो त्यावेळी अनेक उठा उठाव होत आने होते अनेक अन्याय होत होते त्यावेळी गावोगावी गावोगावी उठाव होत होते तिथल्या तिथे लोक चिरडली जात होती ज्यावेळी त्यावेळी इंग्रजांना देशातून बाहेर काढण्यासाठी दीडशे वर्ष गेले होते इंग्रजांना बाहेर काढण्यासाठी दीडशे वर्ष गेले होते असा विरुद्ध जर उठा उठवायचा उट असेल तर गावोगाव उठून चालणार ना नाही मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे मी एवढच म्हणेल की नाद नाही करायचा आमच्या गावात एवढं बोलून मी माझं छोटस मनोगत Some